नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहोत प्रसिद्ध bailgada मालक तसेच चालक विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीवरती पंचम हिंदकेसरी सर्जेच्या मित्रांनो बैलपोळा निमित्त मिरवणूक काढण्यात येणार आहे.
नमस्कार.
तर चला आपण आता पाहूया मिरवणूक कधी होणार आहे, पूर्ण नियोजन कशा पद्धतीचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
अं, सांगा प्रेक्षकांना मिरवणूक किती वाजता चालू होणार आहे काय?
मिरवणूक अकरा वाजता चालू होईल.
हा.
साडे अकरा पावणे बारा वाजता मिरवणूक चालू होईल.
हा.
मिरवणूक आज आहे, दिवसभर सगळ्यांनी यावं. तसेच मिरवणुकीसाठी खटाव तालुक्याचे सर्व पदाधिकारी तसेच अ, य- अध्यक्ष पण येणार आहेत, विलास पैलवानी.
विलास पहलवान पण येणार आहेत मिरवणुकीसाठी.
हो, विलास पैलवान पण येणार आहेत.
मिरवणुकीचं नियोजन कसं केलं काय?
मिरवणुकीचे नियोजन चाललं चांगलं आहे. आता डी जे आहे, हलगी आहेत. पुन्हा सर्वांनी यावं अशी आमची नम्रतेची विनंती आहे चाहत्यांनी.
सर्जा प्रेमींना त्यांना जेवणाची वगैरे सोय केलेली आहे कळालं नाही.
हो, ते जेवणाची पण सोय आहे, सगळ्यांसाठी जेवणाची सोय पण केलेली आहे. तरी सगळ्यांनी यावं अशी आमची नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, कलेडनवरून सर्जेच्या मिरवणुकीसाठी आले, तुमचा परिचय सांगा.
किशोर चव्हाण.
बैल कुठला घेऊन आलाय तुम्ही?
विठ्ठल.
विठ्ठलला घेऊन आलाय सर्जेच्या मिरवणुकीसाठी. किती जण आलाय तुम्ही?
पांज.
कोण कोण आलाय?
शेट एक आहे, दादा चव्हाण, सागर शिरतवडे, बापूराव.
सर्जेच्या मिरवणुकीसाठी बैल घेऊन आले. मित्रांनो, विठ्ठल नानाच्या दावणीचा हा छोटा सर्जा आहे मित्रांनो, पाहू शकताय. बैलपोळ्याची तयारी चालली आहे मिरवणुकीची. छोटा सर्जा कसा बघतोय बघा. मित्रांनो, ही नानांची नवीन खरेदी, घाटात आलाला सुंदर आपण पाहिला असेल. सर्जेच्याच मिरवणूक आहे मित्रांनो, त्याची तयारी चालू आहे. बघा कसा उभा राहिलाय.
बरेच लोक आलेत मित्रांनो, तयारी चालू आहे. थोड्या वेळानंतर सर्जाची मिरवणूक चालू होणार आहे. सर्जाची मित्रांनो अजून आवरावर चालू आहे. नाहीत बघा मित्रांनो, इथं सर्जाची देखील तयारी चालू आहे. गोठा सर्जाचं काम चालू आहे बघा मित्रांनो. सर्जाला धुयचा चाललाय. थोड्या वेळात सर्जाची मिरवणूक चालू होणार आहे. सर्जाचा गोठा आहे मित्रांनो, पाहू शकताय. पंचम हिंदकेसरी सर्जाची सगळी मित्रांनो पूर्ण हिंदकेसरी दावण आहे. सर्जाची पारितोषिक तुम्ही फक्त मित्रांनो बघू शकताय. ही सगळी बक्षिसे मित्रांनो हे आपल्या पंचम हिंदकेसरी सर्जानं कमवलेली संपत्ती आहे मित्रांनो. सर्जाचा गोठा आहे. काही थोड्या वेळातच सर्जाची मिरवणूक चालू होणार आहे. मित्रांनो, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मिरवणुकीची पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये दाखवण्यात येणार आहे.